पुढची बातमी विवाहासंदर्भात. श्री गणेशा ग्रुपतर्फे आयोजित अखिल महाराष्ट्र राज्य सर्वजातीय दिव्यांग वधूवर मेळावा, जानेवारी 2024. कर्णबधीर, मूकबधीर, गतिमंद, अंध, अस्थिव्यंग व पोलिओग्रस्त इत्यादींसाठी. रविवार दिनांक 28 जानेवारी 2024, वेळ सकाळी 11 ते 2, स्थळ निवारा वृद्धाश्रम हॉल, नवी पेठ, पुणे. रजिस्ट्रेशन 26 जानेवारीपर्यंतच. रजिस्ट्रेशन फी 100 रुपये. संपर्क वैष्णवी जोगळेकर, 9881374472. पुढील बातमीसुद्धा विवाहासंदर्भात आहे. श्री ग्रुप फाउंडेशन नाशिक आयोजित 10वा सर्वजातीय व राज्यस्तरीय अंध, अपंग, मूकबधीर, व्यंग, विधवा, विधूर व घटस्फोटित व्यक्तींसाठी विशेष आयोजित भव्य वधूवर परिचय मेळावा, दिनांक 3 मार्च 2024, सकाळी 10 ते दुपारी 4पर्यंत. ठिकाण रमेश शेठ वामनराव चांदवडकर नगर, रावसाहेब थोरात सभागृह, KTSM कॉलेजजवळ, मॅरेथॉन सर्कल, गंगापूर रोड, नाशिक. आयोजित मेळावा 3 मार्च 2024 करिता सर्व वधूवरांसाठी कुठल्याही प्रकारची प्रवेश अथवा नोंदणी फी आकारली जाणार नाही. तसेच सर्वांसाठी दुपारचे जेवण व चहापाणीही मोफत असेल. वधूवरांची कलर परिचय पुस्तिका रुपये 300 भरून कार्यक्रमस्थळी ज्यांना हवी असेल त्यांना उपलब्ध असेल. तरी वधूवरांनी आपले परिचयपत्र किंवा पूर्ण भरलेला फॉर्म तसेच पासपोर्ट साईज एक फोटो सदर कार्यक्रमाचे प्रसार प्रमुख श्री सुरेश काळे, मोबाईल नंबर 9822118130 यांच्याकडे व्हॉट्सअपवर पाठवावे ही नम्र विनंती. फॉर्म भरण्यासाठीची अंतिम तारीख 21 फेब्रुवारी 2024 आहे.